नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे एकोणतीस. सहा जून हा खरं तर प्रत्येक मराठी माणसाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस. का? कारण आपल्या हिंदवी स्वराज्याचे पहिले छत्रपती शिवाजी महाराज यांचा आजपासून साधारण साडेतीनशे वर्षांपूर्वी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. तो सहा जून रायगडावर दरवर्षी शिवराज्याभिषेक दिन म्हणूनही साजरा केला जातो. आपणही साजरा करूया. आजची kavita आहे शिवरायांसाठीची आणि वृत्त आहे दुसरी सवाई. तुमच्या ओळखीचं आहे, ऐकल्यावर लक्षात येईल. ऐकूया. जय शिवराय शिवा समजास हे मानिती लोक नृपोत्तमहा. ओळखलं नसेल कदाचित चालीमुळे, अशी चाल ऐकल्यावर ऐक तुमच्या लक्षात येईल. जय शिवराय शिवा समजास हे मानिती लोक नृपोत्तमहा, ऐ गिरी नंदिनी नंदित मेदिनी. तेच वृत्त. ऐकूया kavita. जय शिवराय शिवा शम शिवा समजास हे मानिती लोक नृपोत्तमहा. निवटून यावन राज्य सुराज्य ते दावी पराक्रम तो नृपहा. निवटून निवटून यावन राज्य सुराज्य ते दावी पराक्रम तो नृपहा. अनुपम स्थापत तख्त मराठ हे मेरुमणी समतो नृपहा. अनुपम स्थापत तख्त मराठ हे मेरुमणी समतो नृपहा. सकल जनावर तात समान जो छत्रधरी शिवराय पहा. जय शिवराय शिवा समजास हे मानिती लोक नृपोत्तमहा. दशरथ आत्मज शोभियला जणू वर्तन उत्तम तो नृपहा. दशरथ आत्मज म्हणजे श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम, त्यांचं वर्तन हे उत्तम तसंच आपल्या शिवाजी महाराजांचं होतं, म्हणून ते त्यांच्यासारखेच. आणि शिवरायांनी श्रीरामांचे जितके गुण घेतले असतील ना तितकेच कृष्णाचेही घेतले असतील कदाचित. नाहीतर कृष्ण जसा जन्मताच टोपलीत बसून पळून गेला ना, तसे शिवराय आग्र्याहून निसटले. दशरथ आत्मज शोभियला जणू वर्तन उत्तम तो नृपहा. आणि यदुनाथच देत जया असे युद्धकला शिवराय पहा. दशरथ आत्मज शोभियला जणू वर्तन उत्तम तो नृपहा. आणि यदुनाथच देत जया असे युद्धकला शिवराय पहा. अनुकरणीय सुशील चरित्र ते जो जगलाधिपतो नृपहा. जय शिवराय शिवा समजास हे मानिती लोक नृपोत्तमहा. रिपुदमनास समर्थच धर्मगो ब्राह्मण राखत तो नृपहा. पर उपकार जणू रुधुरी असे पुण्यरास शिवराय पहा. सविनय गायक उच्चरवात गातील पराक्रम तो नृपहा. जय शिवराय शिवा समजास हे मानिती लोक नृपोत्तमहा.
जनजगती स्मरतील जयास आचंद्र दिवाकर तो नृपहा. जनजगती स्मरतील जयास आचंद्र दिवाकर तो नृपहा. सुरसमस्थान जयास असे मनी शंभुपिता शिवराय पहा. कनकमयी इतिहास झळाळतो शासक श्रेष्ठ असा नृपहा. कनकमयी इतिहास झळाळतो शासक श्रेष्ठ असा नृपहा. जय शिवराय शिवा समजास हे मानिती लोक नृपोत्तमहा. कशी वाटली कविता? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान कविता ऐकण्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.